नमस्कार, मी अश्विनी. आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. बावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्रावण महिन्यातली श्रावण संकष्टी चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे. संकष्ट चतुर्थी ही तिथी गणपती बाप्पांना समर्पित आहे. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणपती बाप्पाची पूजा केली जाते. श्री गणेशासोबतच स्वस्तिकलाही खूप शुभ मानलं जातं. आपल्या भारतीय संस्कृतीत स्वस्तिकला खूप शुभ मानलं जातं. कोणत्याही मंगल कार्यात स्वस्तिकला खूप शुभ मानलं जातं. स्वस्तिक शब्दाचा थोडक्यात अर्थ सांगायचा झाला तर सु म्हणजे शुभ आणि अस्ति म्हणजे असणे, याप्रमाणे स्वस्तिक म्हणजे शुभ असणे असा होतो. स्वस्तिक म्हणजे शांती, समृद्धी आणि मंगल असणे. सूर्याचे आसन हे स्वस्तिक आहे. स्वस्तिकची चारही बाजू म्हणजे धर्म, काम, अर्थ आणि मोक्ष आहेत. हे म्हणजे विष्णूचे चार हात मानले जातात आणि हे चार हात हे चार दिशांचे रक्षण करतात. तसेच महिलांचे मंगल भावनाचे प्रतीक म्हणजे स्वस्तिक. त्यामुळे महिलांनी आपल्या घराच्या मुख्य दारात रोज स्वस्तिक काढावी. तर स्वस्तिकला एवढे पावित्र्य का आहे? संकष्ट चतुर्थीच्या दिवशी स्वस्तिकची कथा ऐकणं एवढं शुभ का मानलं जातं? स्वस्तिकला एवढे शुभ का मानतात? गणपती बाप्पा आणि स्वस्तिकचा संबंध काय आहे याची थोडक्यात माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटीपर्यंत नक्की बघा. आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे, देवी पार्वतीने तिच्या मळापासून एक मूर्ती बनवली होती आणि त्यात माता पार्वतीने प्राण आणला आणि एका बालकाचा जन्म झाला. थोड्या वेळाने तिथे महादेव आले आणि त्यांनी त्या बालकाचे शिर उडवले आणि माता पार्वतीने ते पाहिले आणि ते पाहून त्या खूप चिडल्या आणि त्यांनी त्या बालकाला महादेवांनी पुन्हा जिवंत करावे असं त्यांनी सांगितलं. अशा वेळेस महादेवांनी सेवकाला सांगितले की तुम्ही जावा आणि जो प्राणी प्रथम तुम्हाला दिसेल त्या प्राण्याचे शिर तुम्ही छाटून आणा असं महादेवांनी सांगितलं. सेवक निघाले तर त्यांना सर्वात आधी हत्ती दिसला. त्यांनी त्या हत्तीचे शिर छाटून आणले आणि ते त्या बालकाला लावण्यात आले आणि अशा प्रकारे गणपती बाप्पाचा जन्म झाला. हे पाहून माता पार्वती खूप खुश झाल्या आणि सगळ्या देवतांनी, महादेवांनी आणि पार्वतीने त्या बालकाला म्हणजे गणपती बाप्पाला वर दिले आणि आशीर्वाद देखील दिले. आणि हे सगळं चालू असताना भृगी तिथे रडत होता. महादेवांनी त्याला विचारले, तू का रडत आहेस, तुला काय झालं? त्यावर भृगी म्हणाला की मी ज्या हत्तीचं शिर आणलं आहे तोही कुणाचा मुलगा असेल, त्याच्या आईला पण खूप वाईट वाटत असेल, तीही त्या ठिकाणी रडत असेल. महादेव, मला असं वाटतंय की तुम्ही त्या धडाला देखील आशीर्वाद द्यावा आणि त्याला शांत करावे. हे सगळं ऐकता सगळ्यात आधी गणपती बाप्पा त्या धडाजवळ पोहोचले तर ते तडफडत होते. ते पाहून गणपती बाप्पाला वाईट वाटले त्या धडावर हात ठेवून गणपती बाप्पांनी त्याला शांत केलं. तेव्हा त्या हत्तीचे चार पाय चार दिशेला झाले होते. अशा प्रकारे स्वस्तिकची निर्मिती झाली. महादेवांनी त्याला आशीर्वाद दिला की ज्या ठिकाणी गणपती बाप्पाची पूजा केली जाईल त्या जागी आधी तुझी म्हणजे स्वस्तिकची पूजा होईल. बरोबर त्या ठिकाणी स्वस्तिक काढलं जाईल. स्वस्तिकाला सर्व देवदेवतांनी सुद्धा आशीर्वाद दिला. देवी लक्ष्मी म्हणाल्या की स्वस्तिकची चार बिंदू म्हणजे चार वेद असतील आणि त्या स्वस्तिकची मधोमध माझे वास्तव्य असेल, असाही वर त्यांनी दिला. म्हणून स्वस्तिक हे मांगल्याचे प्रतीक मानलं जातं. तर तुम्ही सुद्धा एखादं शुभ कार्य करत असाल आणि जर तुमच्याकडे देवी देवताचे फोटो नसेल तर तुम्ही त्या जागी स्वस्तिक काढून त्याची पूजा करू शकता, कारण त्या स्वस्तिकाचे खूप महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की त्या स्वस्तिकमध्ये तेहतीस कोटी देवांचा समावेश आहे. त्याचबरोबर आपण कोणतीही नवीन वस्तू किंवा घर, कारखाना, नवीन गाडी किंवा नवीन कार्य किंवा एखादी पूजा करताना आपण स्वस्तिक काढतो. त्याचबरोबर घरामध्ये एखादं मंगल कार्य करताना आपण स्वस्तिक काढतो. हे होते स्वस्तिकचे महत्त्व. म्हणूनच आपल्या भारतीय संस्कृती स्वस्तिकला एवढे महत्त्व दिलेले आहे. कशी वाटली आजची माहिती, कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.